रात्रीचे 2 वाजलेले असतात, त्यामुळे सगळीकडं चिडीचूप झालेली असते आणि तुम्ही देखील गाढ झोपेत जाणारच असता. पण त्याचवेळी अचानक शरीराला झटका बसतो. जणू कुठंतरी पडतोय असं तुम्हाला वाटत राहतं किंवा कोणीतरी तुम्हाला उंचावरून ढकलून देत आहे असं वाटतं. त्यामुळं शरीर थरथरतं आणि तुम्ही दचकून जागे होता. पण हे स्वप्न होतं की तुमच्या शरीराने दिलेला एखादा सिग्नल? झोपेत असताना तुमचा शांत देह अशी धोकादायक प्रतिक्रिया का देतो? या विचित्र अनुभवामागं नेमकं काय कारण असतं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झोपेत येणारे हे झटके धोकादायक असतात का? यावर उपाय काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर गंमत अशी आहे की जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा आपल्या शरीरात एक वेगळीच प्रक्रिया सुरू होते. आपला मेंदू हळूहळू विश्रांती घेतो आणि सोबतच आपलं शरीर देखील रिलॅक्स होतं. पण नेमक्या याच वेळी अगदी झोप लागण्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात, म्हणजेच जागा असणं आणि गाढ झोप लागणं या मधल्या अवस्थेत आपल्याला अचानक एक मोठा झटका बसतो. जणू काही आपण कुठंतरी पडत आहोत असं वाटतं. खरं म्हणजे हा अनुभव जवळपास 70% लोकांना येतो. पण हा झटका नक्की काय असतो? तर याला वैद्यकीय भाषेत Hypnic Jerk असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर Hypnic Jerk म्हणजे स्नायूंच्या एखाद्या गटाचं अचानक आणि अनैच्छिकरित्या म्हणजेच आपल्या इच्छेशिवाय आकुंचन होणं असतं. हा झटका इतका जोरदार असतो की व्यक्ती एकदम दचकून जागी होते. कधीकधी आपल्याला कोणीतरी हलवत आहे असा देखील भास होतो. हा झटका सहसा हात, पाय किंवा संपूर्ण शरीरात जाणवू शकतो. पण याची कारणं काय आहेत तेही जाणून घेऊयात. तर यामागचं पहिलं कारण म्हणजे मेंदू आणि स्नायू यांच्यातील समन्वय. जेव्हा आपण झोपू लागतो तेव्हा हृदयगती आणि श्वासोच्छवास मंदावतात. याचवेळी आपले स्नायू शिथिल म्हणजेच रिलॅक्स होऊ लागतात. या स्थितीला ॲटॉनिक स्टेट असं म्हणतात. काही शास्त्रज्ञांच्या मते मेंदू जेव्हा जागृत अवस्थेतून झोपेच्या अवस्थेत जातो तेव्हा तो स्नायूंच्या शिथिलतेच्या प्रक्रियेला खाली पडणं असा चुकीचा संदेश देतो. या चुकीच्या संकेतामुळं मेंदू स्वतःला सावरण्यासाठी किंवा पडण्यापासून वाचवण्यासाठी स्नायूंना अचानक आकुंचन होण्याचा संदेश देतो किंवा अचानक विद्युत सिग्नल पाठवतो. त्यामुळं शरीराला झटका बसतो. दुसरं कारण म्हणजे मेंदूच्या रेटिक्युलर ब्रेनस्टेममधील गडबड. काही अभ्यासानुसार झोप लागताना मेंदूतील रेटिक्युलर ब्रेनस्टेममध्ये चेतापेशींच्या मध्ये थोडा बिघाड होतो. यामुळं एक अचानक प्रतिक्रिया निर्माण होते आणि व्यक्तीला झटका जाणवतो. तिसरं कारण म्हणजे बाह्य घटक आणि जीवनशैली. झोपेत झटका येण्याच्या घटनेमागं काही बाह्य घटक आणि जीवनशैलीच्या सवयी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. झोपेचा अभाव हे एक त्यामागचं मुख्य कारण आहे. म्हणजेच शरीराला पुरेशी विश्रांती न मिळाल्यास झटके येण्याची शक्यता वाढते. त्याचप्रमाणे सध्याच्या धावपळीच्या जीवनातील तणाव आणि चिंता यांसारख्या मानसिक कारणामुळे सुद्धा ही समस्या वाढू शकते. तुमच्या आहाराचा सुद्धा यावर परिणाम होतो, विशेषतः कॅफेनचा अतिसेवन.
उदाहरणार्थ, चहा कॉफीचं सेवन सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी केल्यास मज्जासंस्था अर्थात नर्व्हस सिस्टीम उत्तेजित राहते, ज्यामुळं झटके वाढू शकतात. या व्यतिरिक्त झोपेच्या वेळेपूर्वी लगेच जोरदार किंवा कठोर शारीरिक व्यायाम केल्यास स्नायूवर आणि मेंदूवर ताण येतो, ज्यामुळे हा झटका येण्याची शक्यता वाढत असते. झोपेच्या अनियमित वेळा राखणं आणि शरीरात कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा लोहसारख्या खनिज द्रव्यांची कमतरता असणं हे देखील स्नायूंशी संबंधित समस्या आणि झटके वाढण्यास कारणीभूत ठरू शकतं. तसंच काही वेळा विशिष्ट औषधांचं सेवन केल्यामुळे सुद्धा हे झटके येऊ शकतात. थोडक्यात, अयोग्य जीवनशैली, तणाव आणि उत्तेजक पदार्थांचं सेवन हे झोपेत झटका येण्यास कारणीभूत ठरणारे प्रमुख बाह्य घटक आहेत. आता Hypnic Jerk म्हणजेच हा झटका धोकादायक असतो का, असा प्रश्नही कदाचित तुम्हाला पडला असेल. पण या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. Hypnic Jerk हा सहसा कोणताही मोठा आजार किंवा मज्जासंस्थेचा विकार नाही. हा अगदी सामान्य आहे, त्यामुळे याबद्दल जास्त काळजी करण्याची गरज नाही. तो आपोआप नाहीसा होतो आणि त्यामुळं शरीराला कोणतंही नुकसान होत नाही. पण हा झटका येऊ नये यासाठी खबरदारी म्हणून काय उपाय करावेत तेही जाणून घेऊयात. तर झोपेत असताना झटका येणं या समस्येवर मात करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या झोपेचं वेळापत्रक नियमित ठेवावं. दररोज एकाच वेळी झोपणं आणि सकाळी एकाच वेळी उठणं आवश्यक आहे, ज्यामुळं शरीराची नैसर्गिक जैविक घड्याळ व्यवस्थित राहते. यासोबतच कॅफेन आणि अल्कोहोलचं सेवन मर्यादित करणं खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः सायंकाळी 4 वाजल्यानंतर चहा, कॉफी किंवा इतर उत्तेजक पेय पूर्णपणे टाळले पाहिजेत, कारण ते तुमच्या मज्जासंस्थेची उत्तेजितता वाढवतात. दैनंदिन जीवनातील तणावाचं व्यवस्थापन करणं देखील आवश्यक आहे. यासाठी ध्यान म्हणजेच मेडिटेशन, योगा किंवा श्वासोच्छवास व्यायाम यांसारख्या शरीराला शांत करणाऱ्या तंत्राचा जरूर अवलंब करावा. तसंच झोपण्याच्या वेळेपूर्वी लगेच जड व्यायाम करणं टाळावं. त्याऐवजी सायंकाळच्या वेळी हलकं स्ट्रेचिंग किंवा योगा केल्यास स्नायूंना आराम मिळतो आणि झोपही लवकर लागते. तुमच्या झोपेच्या ठिकाणचं म्हणजेच बेडरूममधील वातावरण शांत आणि आरामदायक असेल याकडे विशेष लक्ष द्या, कारण शरीराला आवश्यक असलेली पुरेशी झोप घेणं खूप गरजेचं आहे. खरं म्हणजे एका प्रौढ व्यक्तीला दररोज किमान 7 ते 8 तास शांत झोप आवश्यक आहे. यासोबतच आहारामध्येही योग्य बदल करणं फायदेशीर ठरू शकतं. नेहमी संतुलित आहार घ्यावा आणि विशेषतः कॅल्शियम आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करावा. हे दोन्ही घटक स्नायू आणि चेतासंस्थेच्या सामान्य कार्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. आता हे एवढं करूनही जर झटके खूपच वारंवार येत असतील किंवा त्यामुळे तुमच्या झोपेवर गंभीर परिणाम होत असतील तर अधिक चांगल्या उपचारांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणंच योग्य ठरेल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.